नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crimenews, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
वाघोलीत अंमली पदार्थ विरोधी कारवाई, 28 किलो गांजा जप्त, एक अटक. शहरातील अंमली पदार्थांच्या अवैध विक्रीवर आळा घालण्याच्या उद्देशाने पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. वाघोली परिसरात पेट्रोलिंग दरम्यान पोलिसांनी केलेल्या छाप्यात तब्बल 28 किलो 802 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला असून एका संशयितास अटक करण्यात आली आहे. या कारवाईत तब्बल 10,86,040 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक ऑगस्ट 28 रोजी टिटॉज हॉटेलजवळ संशयास्पद कार पाहून पोलिसांनी वाहन तपासले असता चालक विलेश धारासिंग पावरा, राहणार महादेव दोंदवाडा, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्या कारमधून गांजा, मोबाईल व चारचाकी असा मुद्देमाल मिळून आला. दरम्यान त्याच्यासोबत असलेला दुसरा संशयित गणेश गंगाराम पावरा, राहणार शिरपूर, जिल्हा धुळे मात्र पळून जाण्यात यशस्वी झाला. या प्रकरणी NDPS कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अटक केलेल्या आरोपीस न्यायालयाने 2 सप्टेंबर 2025 पर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मनोज बागल करीत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या आदेशानुसार पोलीस उपआयुक्त परिमंडळ 4 सोमय मुंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग प्रांजली सोनवणे आणि वाघोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक युवराज हांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गुन्हे आसाराम शेटे, पोलीस उपनिरीक्षक मनोज बागल, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रमेश साबळे, पोलीस अंमलदार बाबासाहेब मोराळे, राम ठोंबरे, प्रदीप मोटे, मंगेश जाधव, सुनील कुसाळकर, समीर भोरडे, विशाल गायकवाड, दीपक कोकरे, पांडुरंग माने यांच्यासह पोलीस पथकाने केली आहे. प्रतिनिधी तुषार लव्हे सोबत Thalak ghadamod.